न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
चितळी गाव वाकडी रोड शिवारात संध्याकाळच्या सुमारास घराशेजारी खेळणाऱ्या प्रथमेश मयूर वाघ या तीन वर्षाच्या मुलास बिबट्याने झडप घालून उचलून नेले. घरच्यांनी त्याचा पाठलाग केल्यानंतर त्या मुलाला बिबट्याच्या तावडीतून सोडविण्यात आले. त्यानंतर त्याला कामगार हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. त्या मुलाला डॉक्टरांनी मयत घोषित केलाय. वारंवार चितळी गाव परिसरात वन विभागाला पिंजरा लावण्यासाठी पत्रव्यवहार करूनही कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याचे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
संध्याकाळी ठीक सहा वाजता चितळी वाकडी शिवारात आमचे मित्र मयूर वाघ यांच्या घराशेजारी त्यांचा मुलगा व बंटी वाघ यांची मुलगी दोघं जण खेळत होते. अचानक बिबट्या आला आणि बिबट्याने मुलाला उचलून नेलं. बागाच्या पलीकडे गिन्नी गिन्नीपर्यंत नेलं. ज्यावेळेस घरच्यांना कळलं, घरचे मागं पळाले, त्यावेळेस ते मुलाला सोडले. आता आम्ही कामगारमध्ये मुलाला घेऊन आलोय. मुलगा मयत सांगते का कामगारमध्ये. तर या निष्काळजीपणा पूर्ण वन विभाग वन विभागाला सतत पत्रव्यवहार करून ग्रामपंचायत पण निष्काळजीपणा भा भावलेला आहे. गावात दोन हप्त्यापासून या बंटी वाघ यांचे वडील दररोज बिबट्याचे फोटो टाकायचे. सरपंचांना वारंवार सांगून ग्रामसभेत सुद्धा ठराव घेतला होता का दोन दोन ठिकाणी, एक खैरी रोडला आणि एक वाकडी रोडला, दोन ठिकाणी जाळ्या लावल्या पाहिजे बिबट्या पकडण्यासाठी. पण आमच्या गावचे सरपंच यांनी काही मनावर घेतलेलं नाही. सरपंच असो किंवा उपसरपंच असो, यांनी काही मनावर घेतलं नाही. तसेच वन विभागाला वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्या साहेबांसंग बोलतोय पण साहेबांचा रिस्पॉन्स भेटत नाही. ते म्हणतात सगळीकडेच बिबटे आहे. आज आमच्या घरातला मुलगा गेलाय, त्याचं काय करायचं बा आम्ही आता यानंतर काय पुढचं? आज आमच्या मुलावर झालंय, उद्या अजून तिथं बरेचसे लोक राहत्या, रानात जात्या दररोज दररोज या बिबट्याचा त्रास आहे दररोज. आता महिला दररोज गवताला जात्या, जर एखाद्या महिलाला पकडलं ती पण जाऊ शकते. याच्यावर काहीतरी वन विभागाने लवकर ऍक्शन घेतली पाहिजे आणि याला सर्वस्वी वन विभाग जबाबदार आहे. हिने जरी पकडले तर नवरला नेऊन सोडत्या, तर बिबट्या परत नवरून गावात चितळी देतो.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.